नमस्कार मित्रांनो, S V C Classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे पाण्याची टाकी व नळ यावरील काही उदाहरणे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कारण मित्रांनो, हे एकमेव चॅनल आहे ज्यावर तुम्हाला शैक्षणिक व्हिडिओ पाहायला मिळतं, मग ते पाच ते दहा पर्यंत असो किंवा स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ असो, आणि ते पण एकदम सोप्या भाषेमध्ये आपण या सर्व गोष्टी इथं शिकणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्वात अगोदर रोज सकाळी मी आम्ही तुम्हाला स्पर्धा परीक्षेविषयी एखादा व्हिडिओ घेऊन येत राहू, त्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता महत्त्वाचं काय बघा, हा भाग एक आहे. भाग दोन मध्ये आपण काही उदाहरणं बघणार आणि भाग एक मध्ये म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आणि त्याची काही उदाहरणं बघणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, जे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जे चॅनल बनवलेलं आहे ते आहे S V C digital study. या चॅनलची लिंक सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देणार आहे, किंवा तुम्ही काय करू शकता, गुगल आपल्या युट्यूबवर जाऊन S V C digital study search करू शकता आणि त्या चॅनलला तुम्ही आमच्या जॉईन होऊ शकता, सबस्क्राईब करू शकता. बघा, अशा प्रकारे तो आमचं चॅनल आहे S V C digital study. यावर तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम संबंधी जी व्हिडिओ असतील, ठीक आहे, बेसिक पासून सुरुवातीपासून जी मुलं आता दहावीत आहेत, बारावीत आहेत, त्यांच्यासाठी हे चॅनल आहे. ठीक आहे, तिथं तुम्ही काय जाऊ शकता आणि आमच्या चॅनलला काय करू शकता, सबस्क्राईब करू शकता. म्हणजे तुम्हाला बेसिक पासून सर्व गोष्टी माहीत होतील. ठीक आहे, बेसिक पासून म्हणजे काय, जी मुलं दहावीत आहेत, बारावीत आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे, आणि बघा मित्रांनो, तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर जायचं आहे, S V C digital study search करायचं आहे आणि आमच्या टेले टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही जॉईन केलं तर तुमचा फायदा असा आहे की ते तुम्हाला अपडेट मिळत राहतील. काही प्रश्न असतील, शंका असेल सुद्धा तुम्ही त्या तुम्ही आम्हाला विचारू शकता. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, पाण्याची टाकी व नळ. आता इथं आपल्याला दोन टाक्या दिसतात. ठीक आहे, पहिली टाकी इथं दिसते तुम्हाला ही आणि दुसरी टाकी तुम्हाला इथं दिसते. आता दोन टाकीमध्ये फरक फक्त एवढाच आहे की जी पहिली टाकी आहे ही पूर्ण भरलेली आहे. आता ज्या वेळेस एखादी टाकी पूर्ण भरलेली असते किंवा आपण पूर्ण त्या टाकीचा विचार करतो, उदाहरणार्थ बघा, ह्या टाकीमध्ये पूर्ण पाणी आहे. ठीक आहे, म्हणजे आपण याला काय काय म्हणणार, तर या टाकीला जी किंमत आहे ती आपण एक देणार. का देणार एक? कारण ती टाकी पूर्ण भरलेली आहे. ठीक आहे, जो तिचा भाग आहे तो पूर्ण भरलेला आहे, म्हणून या टाकीला आपण एकने काय करणार, दर्शवणार. ठीक आहे, आता इकडे जर तुम्ही बघितलं या टाकीमध्ये, तर या टाकीमध्ये तुम्हाला दिसेल की ही टाकी फक्त अर्धीच भरलेली आहे. अर्धी टाकी भरलेली आहे याचा अर्थ असा आहे की ह्या टाकीचे किती भाग केलेत आपण, अर्धी भरलेली आहे म्हणजे दोन भाग. म्हणजे बघा, इथून ते इथपर्यंत आपण या टाकीचा एक भाग तयार केला.
आणि इथून इथपर्यंत टाकीचा आपण दुसरा भाग केला आणि हा पहिला भाग, म्हणजे या टाकीचे आपण दोन भाग केले, बरोबर आहे. दोन भाग केले आणि दोन भागापैकी फक्त एक भाग भरलेला आहे. मग अशा वेळेस आपण कसं याला दाखवणार, कसं दाखवणार, तो दाखवणार एक छेद दोन, याला आपण हाफ सुद्धा म्हणतो, ठीक आहे, हाफ सुद्धा म्हणतो याला बऱ्याच वेळा आपण तुम्ही ऐकलं असेल. म्हणजे बघा आपण अर्धी टाकी भरलेली आहे हे दाखवण्यासाठी आपण कशाचा उपयोग करतो, तर एक छेद दोन चा आपण काय करत असतो, उपयोग करत असतो. मग तेच तुम्हाला इथं पाहायला मिळेल, अर्धी टाकी भरलेली आहे. मग बघा मित्रांनो, आता उदाहरणार्थ धरा की ह्या टाकीमध्ये बघा मित्रांनो, इथून ते इथपर्यंत भरण्यासाठी एक तास वेळ लागतो, इथून ते इथपर्यंत दोन तास, इथून इथपर्यंत तीन तास, इथून इथपर्यंत चार तास, इथून इथपर्यंत पाच तास आणि इथून इथपर्यंत भरण्यासाठी सहा तास लागतात, बरोबर आहे. असं तुम्ही गृहीत धरा. आता तुम्हाला समजेल कसं बघा, आता सहा तास लागतात म्हणजे बघा ही टाकी सहा तासामध्ये पूर्ण भरते एवढं आपल्याला समजले याच्यावरनं. सहा तासामध्ये ही टाकी काय होते, पूर्ण भरते. पण एका तासामध्ये ही टाकी किती भरेल जर हे आपल्याला इथं दाखवायचं आहे, बरोबर आहे. एका तासात ही टाकी किती भरेल हे जर आपल्याला दाखवायचं असेल तर आपल्याला कसं लिहावं लागेल, तर लिहावं लागेल एक छेद सहा, म्हणजे एक छेद सहा, एक छेद सहा एवढ्या प्रमाणामध्ये ही टाकी भरेल, ठीक आहे, एका घंट्यामध्ये. मग दोन घंट्यामध्ये किती भरेल, तर दोन घंट्यामध्ये भरणार आहे दोन छेद सहा. तीन घंट्यामध्ये किती भरणार आहे, तीन छेद सहा, बरोबर आहे. चार घंट्यामध्ये किती भरणार आहे, चार छेद सहा. आणि पाच घंट्यामध्ये किती भरणार आहे, पाच छेद सहा. आणि सहा घंट्यामध्ये भरणार आहे सहा छेद सहा, म्हणजे एक, म्हणजे पूर्ण टाकी काय करणार आहे, म्हणजे आता एकचा अर्थ असा होणार नाही की ते एक घंट्यात भरेल, एकचा अर्थ ही टाकी सहा घंट्यात इथं पूर्ण भरणार आहे, एकचा अर्थ काय, पूर्ण टाकी, ठीक आहे, असं समजू नका. म्हणजे आपल्याला जर लिहायचं असेल, बरोबर आहे, जर आपल्याला इथं लिहायचं असेल की सहा तासामध्ये भरते म्हणजे एका तासामध्ये एक छेद सहा भरेल, दोन तासामध्ये दोन छेद सहा भरेल, ठीक आहे, असं समजून घ्या, हे नका समजू, ठीक आहे, नंतर नाही तर तुमचं कन्फ्युजन वाढेल. जर तुम्ही इकडे बघितलं या टाकीकडे, तर या टाकीमध्ये बघा एक तासामध्ये एवढं भरलं, दुसऱ्या तासामध्ये एवढं, तिसऱ्या तासामध्ये एवढं, म्हणजे आपण इथे लिहू शकतो की तीन छेद सहा टक्के ही टाकी भरलेली आहे पाण्यानं, बरोबर आहे. मग रिकामी किती आहे, रिकामी सुद्धा तेवढीच आहे, एक दोन आणि तीन, म्हणजे तीन छेद सहा टक्के टाकी काय आहे, रिकामी आहे, बरोबर आहे. चला हे गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. आता जाऊया समोरच्या एका, बघा आता इथं आपल्याकडे एक टाकी आहे आणि टाकी बघा मित्रांनो आपण काय करणार आहे, किती वेळेमध्ये भरते बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे ही जी टाकी आहे दहा तासामध्ये पूर्ण भरते असं तुम्हाला इथं काय करायचं आहे, गृहीत धरायचं आहे, दहा तासामध्ये पूर्ण भरते, ठीक आहे. त्यानंतर बघा एका तासामध्ये काय केलं, ह्या टाकीने एवढं भरलं, म्हणजे एका तासामध्ये ज्यावेळेस आपण टाकीला भरतो त्यावेळेस त्याला आपण एक छेद दहा असं लिहितो, म्हणजे इतकी टाकी भरली. रिकामी किती आहे, तर रिकामी आहे नऊ छेद दहा, आहे की नाही? इथं काय लिहाल तुम्ही मग? बघा अजून आपण काय केलंय, ही टाकी थोडीशी भरली म्हणजे दोन तासामध्ये. मग दोन तासामध्ये किती भरली असेल हे? दोन छेद दहा. रिकामी किती आहे? आठ छेद दहा. खूप छान. त्यानंतर तीन तासामध्ये किती भरेल? तर तीन छेद दहा. व्हेरी गुड. ठीक आहे. त्यानंतर मला सांगा आता तीन छेद दहा. नंतर मला सांगा आता अं, रिकामी किती आहे? रिकामी आहे सात छेद दहा. समजले? सात छेद दहा. आता बघा अजून आपण भरली म्हणजे चार छेद दहा टाकी आपण भरलेली आहे. रिकामी किती आहे? सहा छेद दहा. ठीक आहे. अजून भरली म्हणजे पाच छेद दहा आणि रिकामी किती आहे? पाच छेद दहा. पाच छेद दहा, पाच छेद दहा म्हणजे अर्धी टाकी आपण भरलेली आहे, अर्धी टाकी रिकामी आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला कल्पना करून म्हणा किंवा अशा प्रकारे समजून घेऊन तुम्हाला ती उदाहरणं सोडवावे लागतील. चला जाऊया आपण आता समोर. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की आम्हाला व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. I hope तुम्ही सर्व विद्यार्थी पाहत असाल. ठीक आहे. सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी जर आपण असे व्हिडिओ घेऊन आलो तर नक्कीच तुम्हाला हे गोष्टी आवडतील किंवा आवडतील म्हणा किंवा तुम्ही सकाळी सकाळी पाहू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. आणि आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जे जी के आहे, त्यानंतर करंट अफेअर या सगळ्या गोष्टी घेऊन येणार आहे, पण ह्या चॅनलवर नाही तर ह्या एस व्ही सी डिजिटल स्टडीवर. आत्ताच युट्यूबवर ज्या S V C digital study search करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर हे आपण इथं बघितलं. त्यानंतर बघा मित्रांनो इथं आपल्याला काय दिलेलं आहे, तर इथं आपल्याकडे बघा मित्रांनो एक टाकी एका नळाने पाच तासात भरते, तर दोन तासात ती टाकी किती टक्के भरेल व त्या टाकीचा किती टक्के भाग भरावायचा शिल्लक राहील. तर हे उदाहरण बघा अतिशय सोपं आहे. फक्त तुम्हाला एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की या उदाहरणामध्ये आपल्याला सांगितलेलं काय आहे. तर बघा एक टाकी एका नळाने पाच तासात भरते म्हणजे बघा एक तासामध्ये एवढं, दोन तासामध्ये एवढं, तीन तासामध्ये एवढं, चार तासामध्ये एवढं आणि पाच तासामध्ये एवढं. मग काय केलं आपण, दोन तास नळ चालू ठेवला म्हणजे ती टाकी काय होईल, इथून इथपर्यंत भरेल. आता एवढी भरलेली दिसते म्हणजे ही टाकी दोन तासामध्ये भरलेली आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो की दोन तासात दोन तासात ती टाकी दोन छेद पाच भाग भरेल. बघा ती काय करेल, दोन तासामध्ये किती भरेल, दोन छेद पाच. जसं की अगोदर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. टोटल याचे भाग किती आहेत, एक दोन तीन चार पाच आहेत. किंवा आपण इथं पाच लिहिले, पाच तास तसं म्हणा, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की इथं पाच तास आहेत म्हणजे पाच तासात पूर्ण भरते. मग आपण करू शकतो दोन तासामध्ये किती भरेल, पाच पैकी दोन, म्हणजे आपण इथं केलंय दोन छेद पाच भरेल, बरोबर आहे. म्हणजे बघा आता दोन छेद पाच भरेल, मग आपल्याला सांगायचं आहे की हे किती टक्के होईल, दोन छेद पाच किती टक्के काढायचं असेल तर आपल्या याला काय करावं लागेल, तर शंभर न गुणाकार करावा लागेल. काय करावं लागेल, शंभर न गुणाकार करावा लागेल. म्हणजे बघा अं, पाच दहा पन्नास आणि पाच वीस बरोबर, म्हणजे इथे येणार आहे अं, पाच दहा पन्नास म्हणजे इथे येणार आहे वीस आणि इथे येणार आहे बघा या दोघांचा गुणाकार केला तर येणार आहे चाळीस, म्हणजे चाळीस टक्के टाकीचा भाग इथं भरलेला आहे. किती भरलेला आहे? चाळीस टक्के भाग पाण्याने भरलेला आहे या ठिकाणी. आता आपल्याला काढायचं आहे रिकामा भाग. आता रिकामा भाग किती आहे हे तुम्हाला समजेल, आपण बघितलं होतं किती आहे, एक दोन तीन, म्हणजे तीन छेद पाच भाग रिकामा आहे. भाग काय आहे? रिकामा आहे. ठीक आहे, मग टक्केवारीत काढायचं आहे, मग तीन छेद पाच गुणाकारात शंभर, कारण टक्केवारी काढायची आहे आपल्याला. ठीक आहे, केल्यानंतर बघा इथे येणार वीस, जर या पाच नंतर याला भागितलं तर आपण म्हणजे तीन गुणाकारात वीस म्हणजे साठ टक्के, म्हणजे साठ टक्के टाकीचा भाग कसा आहे? रिकामा आहे. बरोबर आहे, समजले मित्रांनो? तर अशा प्रकारे जसं की आपण एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणारे विद्यार्थी नाही, तर तुम्ही फक्त सुरुवात करताय, तुम्ही फक्त बघताय की कशा प्रकारे आपल्याला समोर चालून अशा प्रकारे जे गणित असतात ते आपल्याला सॉल्व्ह करता आले पाहिजे. आणि मित्रांनो आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. आपण कोणत्या, तर एस व्ही सी डिजिटल स्टडीला. चला जाऊया समोर. आता अजून एक इथं आपल्याला दिलं आहे, एका पाण्याची टाकी एका नळाने दहा तासात भरते. जर नळ तीन तास चालवला तर टाकीचा किती टक्के भाग रिकामा राहील आपल्याला सांगायचं आहे. बघा दहा तासात ती टाकी भरते, तीन तास नळ चालवला म्हणजे किती टक्के भाग भरेल, तर तीन छेद दहा टक्के भाग त्या टाकीचा काय असेल, भरलेला असेल. काय असेल, भरलेला. मग रिकामा काय असेल, रिकामा किती असेल, तर रिकामा काढण्यासाठी तुम्ही करू शकता, सोपं आहे. दहा मधून तीन गेले म्हणजे सात, म्हणजे सात छेद दहा रिकामा म्हणू शकता, किंवा या प्रकारे तुम्ही इथं करू शकता. पूर्ण टाकी म्हणजे एक वजा तीन छेद दहा. आता याची वजाबाकी कशी करायची बघा. आता एक, एका खाली काही नाही म्हणजे ठीक आहे एक असतो, वजा तीन छेद दहा. आता बघा इथं दहा आहे छेदामध्ये आणि इथं एक आहे, मग इथं इथं आपल्याला वजाबाकी करता येईल का, तर करता येणार नाही. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, या छेदाला दहा असले पाहिजे. त्यासाठी काय करा, याला दहा ने गुणाकार करा आणि छेदाला दहा ने गुणाकार केला म्हणून अंशाला सुद्धा दहा ने गुणाकार करा, म्हणजे आपलं येणार आहे दहा छेद दहा वजा तीन अं, तीन छेद दहा, म्हणजे आपल्याला हे मिळणार आहे अं, दहा वजा तीन. आता इथं छेदामध्ये दहा, इथं छेदामध्ये दहा आहे, फक्त इथं आपल्याला दहाच लिहावे लागतील. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर येणार आहे सात छेद दहा. काय आलेलं आहे, सात छेद दहा. म्हणजे जो टाकी आहे आपली तिचा सात छेद दहा भाग काय आहे, रिकामा आहे.
आता भाग म्हणा, टक्केवारी काढायची असेल तर काय करावं लागेल, याला शंभर न आपल्याला गुणाकार करावा लागेल. ठीक आहे, भाग रिकामा आहे. मग आता काय सांगितलेलं आपल्याला की टक्केवारी काढायची असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा गुणाकार करू शकता टक्केवारी काढायची असेल तर. बघा आता किती टक्के भाग रिकामा आहे, टक्के आपल्याला विचारलेलं आहे, मग काय करावं लागेल, सात छेद दहा गुणाकारात शंभर करा. जर केलं तर बघा दहा गुणा दहा दहा शंभर होत असतात, म्हणजे इथे येणार दहा, म्हणजे आपलं येणार शंभर, म्हणजे सत्तर, म्हणजे सत्तर टक्के जो भाग आहे टाकीचा तो कसा आहे, रिकामा आहे. सत्तर टक्के भाग रिकामा आहे, भरलेला किती असेल, तीस टक्के. ठीक आहे, असं आपण करू शकतो. आता बघा, ज्यावेळेस तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामला जाता त्यावेळेस तुम्हाला कुठली मांडणी करायची गरज नसते, फक्त समजून घेऊन तुम्हाला काही सेकंदाच्या आत ते सॉल्व्ह करायचं असते. ठीक आहे, तिथं मांडणी कशी करायची, गुणाकार कसा करायचा, याची मांडणी चुकेल का, मांडणीची घेणं आपल्याला काही घेणं देणं नाही. ठीक आहे, ध्यानात ठेवा. त्यानंतर बघा मित्रांनो, एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने बारा तासात भरते, दुसऱ्या नळाने आठ तासात भरते. जर पहिला नळ आपण तीन तास चालव चालविला तर शिल्लक टाकी भरण्यासाठी दुसरा नळ किती चालवावा लागेल? तर बघा मित्रांनो, एकदम सोपं आहे, याच्यामध्ये काही गोंधळून जाण्याची गरज नाही. पहिली टाकी नळ किती तासात भरतो, बारा तासात भरतो, आणि दुसऱ्या नळाने ती टाकी किती, आठ तासात भरते. हे दोन वेगवेगळे ठेवा. ठीक आहे, आता बघा पहिला जो नळ आहे तो आपण तीन तास चालवला, म्हणजे तीन तासामध्ये किती अं, पाणी भरेल, तीन तीन तासामध्ये किती टक्के भाग भरेल त्या टाकीचा, तर तो भरेल तीन छेद बारा, बरोबर आहे, तीन छेद बारा भाग भरेल त्या टाकीचा. ठीक आहे, जर पहिला नळ, एक मिनिट, आपण तीन तास चालविला, बघा पहिला नळ जर आपण तीन तास चालवला तर टाकीचा भाग भरेल तो भरेल तीन छेद बारा. ठीक आहे, मग आता आपल्याला इथं काढावं लागेल की किती टक्के भाग रिकामा आहे, आहे की नाही, किती टक्के भाग रिकामा आहे. मग रिकामा आहे त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आता बघा जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं, पूर्ण टाकी म्हणजे एक वजा तीन छेद बारा. ठीक आहे, तीन छेद बारा. आता सॉल्व्ह करा, एक एका खाली कुठला छेद नसतो म्हणजे एक असतो, वजा तीन वजा तीन छेद बारा. आता बघा इथं बारा आहेत, इथं एक आहे, गुणाकार करता येत, सॉरी वजाबाकी करता येत नाही कारण हे छेदामध्ये आहेत. त्यानंतर काय करा, इथं बारा असली पाहिजे म्हणून बाराने गुणाकार करा, इथं सुद्धा बारा पाहिजे म्हणून बाराने गुणाकार करा, म्हणजे येईल बारा वजा तीन, इथं येईल बारा, म्हणजे नऊ छेद बारा टक्के भाग काय आहे, रिकामा आहे, म्हणजे नऊ छेद बारा टक्के भाग आहे त्या टाकीचा रिकामा आहे.
आता भाग रिकामा आहे किती, नऊ छेद बारा. मग आपल्याला एक गोष्ट माहित आहे की जो नळ आहे तो काय करतो, दुसरा नळ तो आठ तासामध्ये टाकी भरतो, बरोबर आहे. आठ तासामध्ये काय करतो तो टाकी भरतो. मग आपल्याकडे जो टाकी रिकामी आहे ती किती आहे, नऊ छेद बारा रिकामी आहे. मग नऊ छेद बारा गुणाकारात आठ, कारण दुसऱ्या नळाने आपल्याला काढायचं आहे ना, दोघांचा गुणाकार करा. इथं बघा आता चार त्रिक बारा, इथं तीन येतील, इथं दोन येतील, बरोबर आहे. इथं किती येतील, दोन येतील. म्हणजे बघा इथं आपण करू शकतो नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा आणि खाली येतील तीन, तीन सखी अठरा म्हणजे इथे येणार सहा, म्हणजे सहा तासात राहिलेली टाकी भरेल. किती तासामध्ये भरेल, सहा तासामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे सॉल्व्ह करायचं. इथं आपण काय केलं बघा मित्रांनो, अगोदर आपण टाकी किती भरली पहिल्या नळाने हे काढलं, त्यानंतर टाकी रिकामी किती आहे ते काढलं, आणि रिकामी टाकी आहे नंतर दुसऱ्या नळाला किती वेळ लागतो भरायला, आठ तास लागतो. मग त्या आठ तासाने काय केलं आपण, या रिकाम्या टाकीचा जो भाग आहे त्याला आपण गुणाकार केला, जी उत्तर येईल तेच आपलं महत्वाचं उत्तर असेल याचं. ठीक आहे, चला आज बघा इथं काही मित्रांनो महत्वाचे सूत्र आपल्याला बघायचे आहेत. महत्वाचे सूत्र बघा कशा संबंधी आहेत, तर इथं आपल्याला तीन महत्वाचे सूत्र बघायचे आहेत. अगोदर आपण बघितलं की एक नळ, ठीक आहे, दोन नळ बघितलं, पण काय होते कधी कधी दोन नळ चालू असतात, कधी कधी एक नळ चालू असतो. मग अशा वेळेस काय करायचं ते बघा आता. आता एक महत्वाचं आहे इथं, आता बघा मित्रांनो कधी कधी दोन नळ चालू असतात, कधी कधी एक नळ चालू असतो, कधी कधी तीन नळ चालू असतात. तर अशा वेळेस काय करायचं बघा, एक टाकी आहे, एका नळाने एक्स तासामध्ये भरते आणि दुसऱ्या नळाने वाय तासामध्ये भरते, समजले. आणि दोन्ही नळ जर आपण चालू ठेवले, दोन्ही नळ एक्स आणि वाय, तर ती टाकी किती तासात भरेल हे आपल्याला सांगायचं आहे. तर बघा मित्रांनो, हे काढण्यासाठी जो टाकी भरण्यासाठी लागणारा जो वेळ असतो तो अशा प्रकारे असतो. ठीक आहे, एक्स गुणाकार वाय भागाकारात एक्स प्लस वाय. आता एक्स म्हणजे काय आहे, पहिल्या टाकीला भरावायला लागलेला वेळ, आणि वाय म्हणजे काय, दुसऱ्या टाकीला भराव्यास लागणारा वेळ. आणि इथं काय करायची, दोघांची बेरीज करायची आणि याला भागाकार करायचा. तर हे फॉर्म्युला तुम्ही फक्त ध्यानात ठेवायचा. ठीक आहे, त्यानंतर बघा आता काय होते की एका नळाने एक तासात भरते व दुसऱ्या नळाने वाय तासात रिकामी होते. हे महत्वाचं आहे. पहिल्या नळाने भरते, दुसऱ्या नळाने रिकामी होते. मग अशा वेळेस जर दोन्ही नळ आपण चालू ठेवले तर भरावयास का रिकामी होण्यास लागणारा वेळ. तर बघा आता काय करायचं, सेम आहे, एक्स गुणाकार वाय एक्स मायनस वाय. ठीक आहे, हा फॉर्म्युला तुम्हाला ध्यानात ठेवायचा आहे, एक्स गुणाकार वाय छेदात एक्स वजा वाय. तर हे तुम्हाला इथे ध्यानात ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे बघा मित्रांनो, आता इथं तुम्हाला टाकी भरणार की रिकामी होणार हे कसं म्हणणार. बघा टाकी भरते किंवा रिकामी होते हे ठरवण्यासाठी भरण्याचा किंवा रिकामी होण्याचा वेळ पाहावा. ठीक आहे, म्हणजे भरण्याचा किंवा रिकामी होण्याचा वेळ पाहावा. जी वेळ अगोदर असेल म्हणजे भरायला वेळ कमी लागतोय की रिकामी व्हायला कमी वेळ लागतोय? जो वेळ कमी असेल तो वेळ आपण इथं आपण मानावा. ठीक आहे, चला जाऊया समोर. त्यानंतर बघा, एका टाकीला तीन नळ आहेत. पहिल्या दोन नळाने ती टाकी अनुक्रमे एक्स व वाय तासात भरते. दोन नळाने टाकी भरते एक्स व वाय तासामध्ये. ठीक आहे, व तिसऱ्या नळाने झेड तासात रिकामी होते. ठीक आहे, समजले? म्हणजे पहिल्या नळात एक तासात भरते, दुसऱ्या नळाने वाय तासात भरते आणि तिसऱ्या नळाने झेड तासात भरते. कोणत्या तासामध्ये? झेड तासामध्ये, सॉरी रिकामी होते, भरत नाही तर रिकामी होते झेड तासामध्ये. मग अशा वेळेस जर आपण तिन्ही नळ चालू ठेवले तर आपल्याला लागणारा वेळ काय असणार, तो असणार बघा इथं एक्स गुणाकार वाय गुणाकारात झेड भागाकारात एक्स झेड अधिक वाय झेड वजा एक्स वाय. तर हे तुम्हाला इथं ध्यानात ठेवायचं आहे आणि ह्या फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकून तुम्हाला ते सॉल्व्ह करायचं आहे. चला जाऊया आता समोरच्या उदाहरणाकडे. तर बघा मित्रांनो, इथं पहिलं गणित इथं आपल्याला दिलेलं आहे. ते दिलेलं आहे एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने आठ तासात भरते व दुसऱ्या नळाने बारा तासात भरते. म्हणजे दोन्ही नळाने टाकी भरत आहे, ध्यानात ठेवा, दोन्ही नळाने टाकी भरत आहे याचा अर्थ आता आपल्याला काय करायला लागेल, पहिला फॉर्म्युला इथं वापरावा लागेल. तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवल्यास टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ. आता तो वेळ तुम्हाला मी सांगितला होता, दोन्ही नळाने टाकी भरते, रिकामी होत नाही एका पण नळाने, म्हणजे काय होईल एक्स गुणाकारात वाय, ठीक आहे, आणि एक्स आता इथं अधिक घ्यावा लागेल कारण दोन्ही नळाने टाकी भरते, तर याच्यामध्ये टाका तुम्ही काय टाका, किमती टाका, म्हणजे येईल पहिला नळ म्हणजे आठ तासात गुणाकार बारा, ठीक आहे. त्यानंतर बघा इथं तुम्ही आता एक्स प्लस वाय म्हणजे आठ अधिक बारा, म्हणजे इथं येणार बघा मित्रांनो, इथं तुम्ही लिहू शकता बारा आठी शहाण्णव, शहाण्णव आणि इथं वीस, ठीक आहे, इथं वीस, आणि जर तुम्ही याला भागाकार केला तर भागाकार याचा जवळपास येणार आहे वीस वीस ऐंशी, ऐंशी म्हणजे इथे येणार चार, ऐंशी उरले सोळा, सोळा म्हणजे इथे साठ म्हणजे ते आठ, म्हणजे चार पॉईंट आठ याचं उत्तर येणार तास. ठीक आहे, आता चार तास हे माहित आहे, पण आठ काय आहे तर बघा आता एका तासामध्ये एका तासामध्ये जर आपण एका तासाला जर दहा भागामध्ये जर आपण डिवाइड केलं एका तासाला, तर एक भाग किती मिनिटाचा असेल, बरोबर आहे. बघा आता सोप्या भाषेमध्ये सांगतो की एक तास आहे, एक तास म्हणजे साठ मिनिटे, एक तास म्हणजे किती साठ मिनिटे, ठीक आहे. आणि साठ मिनिटाला जर आपण दहा भागामध्ये वेगवेगळं केलं तर एका एक भाग म्हणजे एक भाग म्हणजे कितीचा येईल सहा मिनिटाचा, एक भाग म्हणजे काय आहे सहा मिनिट, बरोबर आहे. म्हणजे इथं आठ भाग आहे, आठ भाग म्हणजे किती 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 व्हायले, आठ भाग म्हणजे आठ सखी अठ्ठेचाळीस, आठ सखी अठ्ठेचाळीस म्हणजे चार तास अठ्ठेचाळीस मिनिट, चार तास अठ्ठेचाळीस मिनिट वेळ लागेल ती टाकी भरायला. ठीक आहे, समजले? एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, एक टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते व दुसऱ्या नळाने बारा तासात ती भरते. दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवल्यास किती तासात भरेल? तर बघा मित्रांनो, सहा तासात म्हणजे आपल्याला अगोदर तुम्हाला सांगितलं कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे, एक्स गुणाकार वाय छेदामध्ये करा एक्स अधिक वाय. काय काय किमती आता, एक्स गुणाकारात वाय म्हणजे सहा गुणाकार बारा, सहा अधिक बारा म्हणजे येणार इथं तुम्हाला दिसेल, ठीक आहे, बारा सखी बहात्तर आणि सहा आणि बारा म्हणजे अठरा. ठीक आहे, अठरा चौक बहात्तर होत असतो, म्हणजे इथे येणार चार, म्हणजे चार तासामध्ये ती टाकी भरेल. त्यानंतर बघा, एक हौद पहिल्या नळाने पाच तासात भरतो, दुसऱ्या नळाने पूर्ण भरलेला हौद दहा तासात रिकामे होतो. ठीक आहे, जर दोन्ही नळ एकदा चालू ठेवल्यास हौद भरण्यास किती वेळ लागेल? बघा मित्रांनो, आता इथं हौद भरणार आहे कारण दोन्ही नळ एकदा चालू ठेवले तर, कारण रिकामी व्हायला जास्त वेळ लागतोय, ठीक आहे, आणि भरायला कमी वेळ. याचा अर्थ काय, याचा अर्थ असा होतो की दोन्ही नळ जर आपण चालू ठेवले तर तर ती टाकी काय करणार, भरणार आहे, रिकामी होणार नाही. यासाठी तुम्हाला फॉर्म्युला मी सांगितलं होता, कोणता फॉर्म्युला, तर एक्स सॉरी एक्स गुणाकारात वाय छेदामध्ये एक्स वजा वाय करायचं आहे आता आपल्याला. ठीक आहे, आता बघा पाच गुणाकारात दहा, ठीक आहे, पाच अधिक दहा, सॉरी वजा वजा, इथं वजा करा, ठीक आहे, वजा करा, पाच गुणाकारात दहा म्हणजे पन्नास आणि पाच वजा एक्स किती आहे, एक्स, ठीक आहे, काही काही तुझं हरकत नाही आपल्याला. ठीक आहे, आता बघा म्हणजे आता तुम्ही ही दहा इकडे लिहिले तरी चालतील, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण आपण इथं कुठला प्लस मायनसचा इथं खेळ नाही, फक्त आपल्याला वेळ काढायचा आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला काय करावं लागेल, अं, इथं तुम्ही दहा अगोदर लिहिले तरी चालतात आणि नाही लिहिले तरी चालते, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आता टाकी भरणार आहे, टाकी भरणार आहे म्हणजे तो प्लस मध्ये वेळ असणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला किती येईल, दहा वजा पाच म्हणजे इथे येणार पाच, म्हणजे पाच नंतर आपल्याला पगार केला तर उत्तर येणार आहे आपलं दहा, म्हणजे दहा तासामध्ये ती टाकी आपली पूर्ण भरणार. तर बघा मित्रांनो, हा होता आपला व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कळवा. रोज सकाळी, ठीक आहे, रोज सकाळी आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, ठीक आहे, स्पर्धा परीक्षेसाठी, आणि तो व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे, एस व्ही सी डिजिटल स्टडीवर. तर त्या चॅनलवर जा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दहा बारा दिवस फक्त मी या चॅनलवर हा व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यानंतर सर्व व्हिडिओ तुम्हाला एस व्ही सी डिजिटल स्टडीवर.